नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्यामास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. ओके, चलो, Kon Banega junior engineer, that is Kaun Banega JE day 2 part 2. काल सॅटर्डेला ऑलरेडी आपण याचा एक पार्ट घेतलेला आहे. ओके, त्या दिवशी आपण सॅटर्डेला जे क्वेश्चन घेतले होते that is from highway engineering. आजचे जे क्वेश्चन आपले असणार आहे, तुम्हाला जर तुम्ही माझं सॅटर्डेचं हाय वेटेज सब्जेक्ट जे BMC एक्झामला, WRD एक्झामला आणि तुमच्या TPA असे काही सब्जेक्ट आपण घेतोय जे सगळ्या एक्झामला तुमचे आहे. रेल्वे आणि ब्रिज इंजिनिअरिंग आजचा आपला टॉपिक असणार आहे. ओके, हा सब्जेक्ट तुम्हाला मोस्ट वेटेज सब्जेक्टला मी BMC सुद्धा सांगितलं आहे, हा WRD सुद्धा आहे आणि आपल्या TPA सुद्धा हा तुम्हाला सब्जेक्ट दिलेला आहे. सो मोस्टली आपल्या जे क्वेश्चन असतील तर रेल्वे आणि ब्रिज इंजिनिअरिंगचे पूर्णतः असणार आहे. ओके, बेसिक क्वेश्चन असतील जे TCS may be or IBPS असे क्वेश्चन फ्रेम करत असतात तुमच्या TCS किंवा IBPS एक्झामला. 2019ला देखील या याच्यातले दोन क्वेश्चन आलेले होते. जे क्वेश्चन मी आज घेतो त्यातले दोन क्वेश्चन याच्यामध्ये सुद्धा 2019च्या पेपरमध्ये सुद्धा आलेले होते रेल्वे इंजिनिअरिंगमधले. आपल्याला ते क्वेश्चन टार्गेट करायचे आहे आणि हा पूर्ण रेल्वेचा जो सिलेबस आहे तो आपल्या क्वेश्चनमधून झालेला पाहिजे. एक one by one subject change होत जाणार, उद्या दुसरा सब्जेक्ट, परवा तिसरा सब्जेक्ट. ओके, आणि मग हे परत सिरीज अशी रिफ्लेक्ट होत जाणार, प्रत्येक सब्जेक्ट कंटिन्यू होत जाणार बेसिकपासून तर ॲडव्हान्सपर्यंत सगळे. कम्प्युटर जे ऑलवेज आपल्यासोबत असतातच, आज देखील आपल्या विद्यार्थ्यांसाठी ते आपल्यासोबत आहे. कम्प्युटर जे आपल्या ठिकाणी पोल टाकणार, तुम्हाला लगेच आपल्या पोल सेक्शनला लाईव्ह चॅट सेक्शनवरती पोल येणार, त्यावरती आन्सर करायचं आहे. So without wasting any time let start our session, that is Kaun Banega junior engineer part 2. Computer ji, आजचा आपला पहिला प्रश्न आणि पहिल्या प्रश्नाचा पोल लगेच आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. काय म्हणतोय पहिला question? The weight of the rails depends upon. Okay, रेलचं जे कोणतं वजन असतं, वेट, ते कशावरती डिपेंड करतं म्हणते. भरपूर विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की सर 5 ऑप्शन घ्या. ओके, तर 5 ऑप्शन घ्यायला हरकत नाही, बट ॲक्च्युली जे पोल सेशन तुमच्या लाईव्ह चॅट सेक्शनला जो पोल येतो त्याच्यावरती फक्त 4च ऑप्शन येऊ शकतात, 5 ऑप्शन येऊ शकत नाही. जरी जर तुम्हाला 5 ऑप्शन पाहिजे असेल तर आपल्याला सिरीज चेंज करावी लागेल आणि आपल्याला मग रेग्युलर MCQ जसे आपण घेतो तसे घ्यावं लागणार. तुम्ही 4 सेक्शनला सांगा तुम्हाला कसं हवं आहे. ओके, पोल तुमच्या कम्प्युटर स्क्रीनवरती आलेला आहे. Weight of rail depends on gauge of the track, speed of the train, nature of the traffic, option D all of the above, that is सरकारी ऑप्शन ऑल ऑफ the above. पटकन सगळ्यांनी आन्सर करायचं आहे.
TP exam कधी होणार? एवढं तर पक्का की डिसेंबरमध्ये नाही होणार, होतील तर जानेवारीमध्ये. Okay, gauge of the track म्हणजे दोन गेजमधलं डिस्टन्स, स्पीड ऑफ the ट्रेनवर डिपेंड करतं का, नेचर ऑफ ट्रॅफिक, किती ट्रॅफिक, किती ट्रेनचं त्या ठिकाणी इंटेन्सिटी असणार आहे, किती ट्रेन त्यामधून एका तासाला किती ट्रेन जातात. ओके, हेवी ट्रॅफिक आहे का त्या ठिकाणी ट्रेनचं, याच्यावर डिपेंड आहे का वेट ऑफ the rail की ऑल ऑफ the above. पटकन सगळ्यांनी लाईव्ह चॅट सेक्शनवरती आन्सर करायचं आहे. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा, बघूया किती टक्के पूर्ण परफेक्ट आन्सर दिलाय. ओके, कोणत्याही रेलचं वजन डिपेंड करणार आहे त्याचं गेजवरती, तो मीटर गेज आहे, ब्रॉड गेज आहे की नॅरो गेज आहे. ओके, स्पीड, कोणत्या स्पीडच्या ट्रेन त्याच्यावरून ट्रॅव्हल करणार आहे, किती ट्रेन त्याच्यावरून जाणार आहे, that is nature of traffic. So that is all options are correct. Option D will be the correct answer. 74, 74% पोरांनी पहिला प्रश्नाचं योग्य उत्तर दिलेलं आहे. पहिला प्रश्नाचं व्हेरी गुड, बढिया, शानदार, जबरदस्त. शेवटपर्यंत अशीच उत्तर द्या. कम्प्युटर आम्ही चालू आमच्या दुसऱ्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. The minimum depth of ballast prescribe for broad gauge track, BG track म्हणजे broad gauge track, track lines of Indian railway. Indian रेल्वेमध्ये जर ब्रॉड गेज तुमचा ट्रॅक आहे तर त्या ठिकाणी मिनिमम डेप्थ ऑफ बलास्ट किती? बलास्ट म्हणजे माहिती आहे ना, रेल सेक्शनच्या खाली ॲग्रिगेट असतो. ओके, त्या ॲग्रिगेट म्हणजे आपण बलास्ट म्हणतो, तर that is called as ballast cushion. त्याची मिनिमम डेप्थ किती असली पाहिजे म्हणते, minimum depth of ballast for broad gauge track. Options are 20 centimetre, 15 centimetre, 25 centimetre की 30 सेंटीमीटर. पटकन सगळ्यांनी आन्सर करायचं आहे. स्ट्रक्चर सब्जेक्ट सुद्धा घेऊया आपण. हां, प्री बुकिंगसाठी व्हॉट्सअपला मेसेज केला होता बट रिप्लाय आला नाही. रिप्लाय येणार सुद्धा नाही, तुम्हाला फक्त मेसेज ड्रॉप करायचा आहे. ऑलरेडी मग तुमचं नाव त्या ठिकाणी चढून जाईल. ओके, रिप्लाय येणार नाही, तुम्हाला फक्त मेसेज करायचा आहे बुकिंगचा. ऑलरेडी तुमचं प्री बुकिंग झालं असं तुम्ही कन्सिडर करायचं आहे. ओके, चलो, तर लक्षात घ्यायचं होतं, तुम्हाला सांगितलं मी narrow gauge, metre gauge and broad gauge. Narrow गेजसाठी depth of ballast cushion minimum 20, 25 आणि हे असते आपलं 30. ओके, मग तुम्हाला कोणता विचार होता? Broad gauge track, so that is 30 centimetre. Option D will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा, बघूया किती टक्केपर्यंत ऑप्शन डी हे योग्य उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. 30 centimetre option D. किती टक्के मुलांनी? येस, मला दिसत नाही आहे, पोल तर एंड झालेला आहे. ओके फाईन, तुम्हाला दिसत आहे, दिसेल. So option D will be the correct answer. असा तुम्हाला टेबल या ठिकाणी लक्षात ठेवायचा होता. 20, 25, 30, किती 30 म्हणणारे पोरं आहे? 16, ओनली 16. अरे रे, ओनली 16, ओनली 16%. बघा 16% पोरांचं फक्त. हा इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहे आणि या ठिकाणी 16% उत्तर फक्त पोरं बरोबर देत आहे. That is not acceptable. Computer आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. Very important question, very important and conceptual to conceptual question. Boxing of ballast is done. Boxing of ballast म्हणजे काय? बलास्टला पॅकिंग करणे. ओके, बलास्टला व्यवस्थित अरेंज करणे, पॅकिंग करणे तिथे त्या ठिकाणी त्याचं, त्याला बॉक्सिंग म्हणतात. ओके, अंडर the rail, बलास्टला कुठे पॅक केलं जातं? रेलच्या आतमध्ये, म्हणजे त्याच्या खाली. इन बिटवीन टू रेल्स, दोन रेलच्या मध्ये.
B at the rail की option D in between two sleepers, दोन स्लीपरच्या मध्ये, दोन रेलच्या मध्ये, रेलच्या खाली की ऍट the rail, रेलवरती त्याला बॉक्सिंग केलं जातं का, पॅकिंग केलं जातं का? पोल तुमच्या चॅट सेक्शनला आलेला आहे. पटकन सगळ्यांनी पोलवरती आन्सर करायचं आहे फास्ट. एवढा वेळ आपल्याकडे राहणार नाही परीक्षेमध्ये, म्हणून पटकन सगळ्यांनी आन्सर करायचं आहे. चलो लक्षात घ्या, बॉक्सिंग ऑफ बलास, जो बलास आपण पॅक करतो, रेल दोन रेलच्या मध्ये बलास ठेवला जातो. ओके, जेवढे काही रेल वगैरे दोन रेलच्या मध्ये, हा तुमच्या दोन रेल असतात, याच्या आतमध्ये बलास्ट असतो, याच्या आतमध्ये स्लीपर्स पण असतात. ओके, या ठिकाणी बलास्ट पण असतो, बलास्ट वगैरे पण असतो. पण बॉक्सिंग म्हणजे काय, त्याला पॅकिंग बरोबर, त्याला स्लोप देणे, त्याला व्यवस्थित पॅक करणे. आपण म्हणतो ना इथे बघा असा बलास्ट असा एक स्लोप असतो या ठिकाणी. Okay, so that boxing of ballast, packing of ballast आपण करत असतो या रेलच्या खाली. ओके, जो रेल असतात ना, रेल सेक्शनवरती, रेलवरती बलासला व्यवस्थित आपल्याला बॅकिंग बॉक्सिंग वगैरे करावं लागतं, कारण की रेल सेक्शनवरच आपले काय जाणार आहे, ट्रेन जाणार आहे. स्लीपरच्या मध्ये पण असतं, रेलच्या मध्ये पण असतं, बट पॅकिंग म्हणजे बॉक्सिंग कुठे केलं, व्यवस्थित त्याला अरेंज कुठे केलं जाते, तर रेल सेक्शनवरती केलं जातं, रेलवरती केलं जातं, बरोबर आहे. सो रेल म्हणणार ऑप्शन होतं at the rail, option B will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा, बघूया किती टक्के पोरांनी परफेक्ट आन्सर केला. At the rail 2%, only 2%, 2%, खतरनाक, फक्त 2% पोरांनी उत्तर बरोबर दिलंय. किती बढिया, एक नंबर. आणि आपल्याला घाई आहे की सर आमचा पेपर कधी असणार, पेपरची महिना काय, ओके पेपर कधी आहे सर, ओके फॉर्म कधी निघणार सर, हे जाहिरात कधी येणार, ते जाहिरात कधी येणार, हॉल तिकीट कधी येणार. अबे भेंडायवा, पहिले स्वतःचा अभ्यास तर चेक करा. ओके, जाहिरात येणारच आहे, पेपर होणारच आहे, पण आपला अभ्यासच नसेल तर आपलं सिलेक्शन नाही होणार ना, बरोबर आहे. म्हणून आधी अभ्यासावर लक्ष द्या. कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे, तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. Best ballast contain stones varying in size from, जो काही बलास्ट, जो काही ॲग्रिगेट तुम्ही वापरता, ओके, जो काही स्टोन आपण वापरत असतो त्याची साईज तुम्हाला विचारली आहे, ideal size or best size तुम्हाला विचारली आहे. 1.5 centimetre to 3 centimetre, 2 centimetre to 4 centimetre, 2 centimetre to 5 centimetre, 2.5 centimetre to 6 centimetre. पटकन सगळ्यांनी सांगायचं आहे, पटकन. ओके, काय साईज असतं म्हणजे तुमच्या बलाची बेस्ट साईज. ओके, जे की आपल्याला म्हटलं होतं की तुम्ही मॅक्सिममली जो यूज करायचा आहे aggregate, that should be a fine aggregate. कोणता यूज करायचा तो, sorry, that is the combination of fine. Okay, म्हणजे काय आपण त्याला कोर्समध्ये घेऊ शकतो, मीडियम कोर्स म्हणू शकतो आपण त्याला, किंवा फाईन कोर्स ॲग्रिगेट म्हणू शकतो. ओके, तर फाईन कोर्स ॲग्रिगेट तुम्हाला घ्यायचा असतो, फाईन ॲग्रिगेट नाही हा, फाईन कोर्स ॲग्रिगेट म्हणजे तो स्टोन दिसला पाहिजे, कोर्स ॲग्रिगेटचा फायनेस्ट मटेरियल तो तुम्हाला दिसायला पाहिजे. तर काय साईज असणार आहे सेंटीमीटरमध्ये तुम्हाला ऑप्शन दिलेले आहे.
पटकन सगळ्यांनी पोलवरती आन्सर करायचं आहे. ओके, जो मॅक्सिमम साईज तुम्हाला सांगते बेस्ट, ओके, जो तुम्हाला मॅक्सिमम साईज सांगायचं, maximum size of aggregate should be use for ballast cushion, that is 5.5 centimetre, 5.5 centimetre. याच्यापेक्षा जास्त साईजचा तुम्ही वापरू शकत नाही. मग आता 5 किंवा 5.5 म्हणणार ऑप्शन कोणता आहे जवळपासचं? ओके, मग आपण साईज जर विचारली, आता याच्या मॅक्सिमम म्हणते ना, हे मॅक्सिमम आहे, याच्यापेक्षा जास्त चालत नाही. मग आपण साईज घेणार मिनिमम साईडनी. ओके, साईज कोणत्या साईडने घेणार आपण? मिनिमम. तर मिनिमम कोणता आहे 5 पैकी? बघा हा इथं 5 आहे, इथं 6 आहे, तर हा याच्यापेक्षा जास्त नाही झाला का रे 6? मग हा ऑप्शन तर पहिलेच कटला. ओके, हा एक त्याच्यातला बेस्ट ऑप्शन दिसतोय, 2 centimetre to 5 centimetre. Option C will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पुराणे ऑप्शन सी हे योग्य उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. 2 ते 5 29%, 29% पोरांनी या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर दिलेलं आहे. सर TPA मध्ये GS GK English लँग्वेजमध्ये असेल की मराठीमध्ये? GS GK तुमचं असेल इंग्लिशमध्येच. ओके, इंग्लिशमध्येच त्या ठिकाणी असणार आहे. कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. The coal ash or cinder is used in initial stages of new construction of railway for. Naveen construction जे आता रेल्वेचे केले जातात, रेल लाईन टाकले जातात, त्यामध्ये कोल ॲश हा एक बलास्ट म्हणून वापरला जातो. ओके, जर तुमचा स्लीपर कोणता असेल तर कुठल्या स्लीपरसाठी बलास्ट म्हणून कोल ॲश वापरला जातो म्हणते, कुठल्या स्लीपरसाठी? आता बघा, जर तुम्हाला स्ट्रॉंगेस्ट रेल सेक्शन पाहिजे असेल, ओके, स्ट्रॉंगेस्ट रेल सेक्शन जर आपल्याला पाहिजे असेल तर बलास्ट चांगला असायला पाहिजे. स्ट्रॉंगेस्ट रेल सेक्शन जर तुम्हाला पाहिजे असेल तर बलास्ट सगळ्यात स्ट्रॉंग असायला पाहिजे. बट मी काय म्हणतो, आपल्याकडे रेलवरून सगळ्यात पहिले जर लोड येते, सगळ्यात पहिले रेल लोड कुठे येत असते? रेल सेक्शनवरती, त्यानंतर स्लीपरवरती, त्याच्यानंतर बलास्टवरती, बरोबर की नाही? पण जर तुमचा बलास्टच एवढा स्ट्रॉंग आहे, सॉरी, तुमचा जर स्लीपरच एवढा स्ट्रॉंग आहे की तुमचा बलास्ट थोडा वीक असला तरी चालेल, ओके, तर त्या ठिकाणी आपण कोल ॲश वगैरे वापरणार बलास्ट म्हणून. मग कुठला स्लीपर सगळ्यात स्ट्रॉंगेस्ट असते, ज्याचं व्हायब्रेशन सगळ्यात जास्त व्हायब्रेशन तो सहन करू शकते, ओके, सगळ्यात जास्त व्हायब्रेशन, सगळ्यात जास्त लोड तो सहन करू शकते, असा कुठला स्लीपर आहे ज्या ठिकाणी तुम्ही कोल ॲश म्हणून सुद्धा मग बलास्ट वापरू शकता? Wooden sleeper, steel sleeper, cast iron sleeper की option D none of the above. बघूया किती टक्के पुरे याचा परफेक्ट आन्सर केलतात. पटकन MS 24 safe score, okay, त्याच्यावरती घेऊया आपण व्हिडिओ वगैरे, क्वेश्चन अनालिसिस घेऊ आपण, घेतलेला ऑलरेडी काल पण. ओके, कम्प्युटर लगेच पोल एंड करण्यात यावा. लक्षात घ्या, सगळ्यात बेस्ट, सगळ्यात जास्त व्हायब्रेशन सहन करणारा जर स्लीपर कोणता असेल, सगळ्यात आयडियल स्लीपर जर कोणता असेल, सगळ्यात बेस्ट स्लीपर जर कोणता असेल, सो that is Indian रेल्वेनुसार wooden sleeper. कोणता असतो तो? वुडन स्लीपर असतो. Option A will be the correct answer. Only 24% पोरांनी याचा परफेक्ट आन्सर केलाय. वुडन स्लीपर हा बेस्ट आहे म्हणून बलास्ट म्हणून तुम्ही कोल ॲश वगैरे सुद्धा वापरू शकता. Option A wooden sleeper will be the correct answer.
कम्प्युटर आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. In railway the triangles is mainly provided for. Triangle कशासाठी वापरतात? You know ना, triangle that is for curve section. आणि इकडून ते आपलं हे असं या अशा ठिकाणचं हे ट्रायंगल्स बनत असतं. ओके, हे नाही, हे विसरून जा. ओके, अशा प्रकारचं इथून आपली ट्रेन जाते, इथून आपली ट्रेन अशी डायव्हर्ट होते, मग इकडे एक वे असतो, इथून मग परत या ट्रॅकवरती वापस येते. हा ट्रायंगल्स आहे. हा ट्रायंगल कशासाठी यूज करतो आपण? Divert the train from one main line to branch line, crossing over the between the parallel tracks, parallel track आहे क्रॉसिंग करायचं एक दुसऱ्यांना. Change the direction of engine through 180 degree, इंजिनचे direction change करायचं 180 डिग्रीनी. Option D, shunting wagons in the yards, तिथे ट्रेन वगैरे थांबवण्यासाठी, यार्ड्सवरती वगैरे रेस्ट करण्यासाठी, त्यासाठी तुम्ही या ट्रायंगलचा वापर करतात का? बघा, जर आपलं इंजिन या डायरेक्शननी चाललं होतं, मी त्याला डायव्हर्ट केलं, इकडे पाठवलं, इकडे येऊन त्याने परत त्याचं इंजिन चेंज केलं, मग इकडे आलं, आता तो पहिले या डायरेक्शननी चालला होता, आता तो या डायरेक्शननी सुद्धा येऊ शकतो. म्हणजे या ठिकाणी मी काय केलं, अशी ट्रेन, अशी इंजिन होतं, या डायरेक्शनचं होतं, मी त्याला ट्रायंगल्सनी पाठवलं, ट्रायंगलनी होता या डायरेक्शन झाला, म्हणजे मी कितीने पलटवलं आपल्या इंजिनला? आपल्या इंजिनला जर 180 डिग्रीने काय करायचं आहे, टर्न करायचं आहे. ओके, 180 डिग्रीने टर्न करण्यासाठी एकाच ट्रॅकवरून टर्न होऊ शकते का तो? हा तुमचा ट्रॅक होता, ही तुमची रेल होती, डायरेक्टली याला उचलून असं उचलून असं ठेवायचं असतं का? इंजिन उचलून ठेवता का तुम्ही? नाही. मग याला आपण असं काय करतो, अरेंज करतो, इकडून त्याला पाठवतो आणि मग या डायरेक्शन तो असा वापस येते. That is triangle. कशासाठी? इंजिनला चेंज करण्यासाठी 180 डिग्रीने. Option C will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी ऑप्शन सी हे योग्य उत्तर याचं या ठिकाणी दिलेलं आहे. Direction of engine, changing the direction of engine, very good. 39, 39% पोरांनी याचं परफेक्ट आन्सर दिलेलं आहे. Very good, great. जवळपास 300 पोरं लाईव्ह आहे आणि फक्त 82 लाईक्स आहे, 82. कितपत हे योग्य आहे? मी सोडूनच देतोय लेक्चर पिक्चर घेणं, जाऊ द्या. ओके कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. Rails are bend to the correct curvature. रेलला bend करणे, एकदम त्याचं करेक्ट कर्वेचर, साईज अँड शेपमध्ये करेक्ट त्याला बेंड करणे. कधी? जर degree of the curve is more than. Okay, जर तुमचा हा कर्व आहे, रेल सेक्शन कर्व आहे, तर आपल्याला काय करावं लागतं, जो काही आपला आउटर रेल आहे ना, त्याला आपण थोडं बेंड करतो, जेणेकरून रेल बरोबर युनिफॉर्मली याच्यावरून ट्रॅव्हल गेली पाहिजे. ओके, तर जर तुमचा डिग्री ऑफ the curve कितीपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला रेलला बेंड करावं लागतं म्हणते. Options are 1 degree, 2 degree, 3 degree की 4 डिग्री. पटकन सगळ्यांनी आन्सर करायचं आहे. पटकन poll live chat section live, okay, त्यावर तुम्हाला पोल आलेला आहे. पटकन येस, फटाफट. सर तुम्ही एक्झाम देत असता का? हो, मी कालच पहिलीचा पेपर देऊन आलो. ओके, पण पहिलीत फेल झालो म्हणून आता डायरेक्ट दुसरीचा पेपर देणार आहे उद्या, बरोबर आहे. दुसरीत फेल झालो तर तिसऱ्या वर्गाचा पेपर देईन. दलिंदरा, हे तुझ्या कामाचं आहे, तू याच्याकडे लक्ष दे. ओके, चालतंय. सो लक्षात घ्या, जर डिग्री ऑफ the curve, जर आपला हा डिग्री ऑफ the curve हा जर 4 डिग्रीपेक्षा, कितीपेक्षा, 4 डिग्रीपेक्षा जास्त असेल तरच त्या ठिकाणी तुम्हाला रेल सेक्शनला बेंड करण्याची गरज असते. जर डिग्री ऑफ the curve 4 पेक्षा जास्त तरच आपण रेलला बेंड करत असतो. Option D will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन डी हे दिलेलं आहे. लगेच पोल एंड करण्यात यावा. ओके, हा ऑप्शन डी 4%, 24%, किती 24% पोरांनी फक्त ऑप्शन डी हे योग्य उत्तर दिलेलं आहे. आजचे क्वेश्चन खूपच ट्रिकी आहे सर. हा, मग नेहमी काय सोपे सोपे भेटणार आहे का? नाही ना भाऊ, आपले बेसिक पासून थोडं ऍडव्हान्स झाला लागेल ना. एक्झाम तर क्रॅक करणे आपलं मोठं आहे, सोपी सोपी प्रश्न घेऊन काय करता येतं, काही कामाचं नाही ते. ओके कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. Again the question, to prevent the percolation of water into formation, murum is used as an blanket for. Okay, असं एखादं तुमची जागा आहे ज्या ठिकाणी काय म्हणते फॉर्मेशन, फॉर्मेशन म्हणजे काय, जो आपला रेल सेक्शन असतो ना, रेल सेक्शन. ओके, हे बलास्ट, हा रेल. ओके, हे रेल सेक्शन म्हणजे फॉर्मेशन, याच्यामध्ये वॉटर पर्क्युलेट झालं पाहिजे नाही, म्हणजे आतमध्ये पाणी गेलं पाहिजे नाही. ओके, तर त्या ठिकाणी तुम्ही मुरुम वापरता होते. Murum is use as an blanket. मुरुम जर तुम्ही या ठिकाणी टाकला बलास्टमध्ये सगळा, ओके, तर मुरुम काय करते, पाण्याला ऍब्झॉर्ब करते. पाणी पास होऊ देते का? पाणी पास होऊ देत नाही, म्हणजे पाण्याला खाली पर्क्युलेट होऊ देणार नाही. कोणते सॉइल असणार मग त्या ठिकाणी, कोणती सॉइल असणार जिथे पाणी इझिली पर्क्युलेट होऊ शकते, म्हणून आपण मुरुम टाकतो. Black cotton soil, sandy soil, clay soil की all of the above. Clay soil तर पहिलेच कटलं, कारण की याच्यामध्ये व्हॉल्यूम ऑफ वॉइड्स कसा असतो सगळ्यात जास्त. ओके, म्हणजे जो वॉइड्सचा साईज ऑफ the voids सगळ्यात कमी असतो, तिथून इझिली पाणी पास होऊ शकते का? नाही. Clay is a impermeable, clay मधून पाणी पास होणे अशक्य आहे, हा तर कटला. ओके, मग कोणती सॉइल असेल ज्या ठिकाणी आपल्याला मुरुम वापरावं लागेल, जिथे मे बी मोठ्या प्रमाणात पाणी वगैरेचा समावेश असेल, ज्याची सॉइल असेल ते ज्याच्यात मोठ्या प्रमाणात पाणी रिटेन करून राहत असेल, धरून ठेवत असेल ते माती, म्हणून आपल्याला ब्लँकेट म्हणून मुरुम वापरावं लागेल, की मुरुम त्याच्यावर टाकायचा बा, जेणेकरून पाणी इझिली पास होणार नाही. कोणती सॉइल असेल ती? That is black cotton soil. कोणती असणार आहे ते? Black cotton soil. Option B, sorry option A will be the correct answer. कम्प्युटरचे लगेच पोल एंड करण्यात यावा. बघ किती टक्के पुराणी याचं. MES चा GS चा कट ऑफ किती लागेल, प्लीज व्हिडिओ बनवा. ओके, बनवूया, नक्की बनवूया. Okay, so option A black cotton soil 27, 27% पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. लक्षात ठेवू हा क्वेश्चन.
कम्प्युटर आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. Wooden sleeper use on the girders of the bridges, bridges वरती वुडन स्लीपर वापरतो म्हणते, are generally made up of. Okay, तसंही माहिती आहे का, ज्यावेळेस तुम्ही वुडन स्लीपर वापरतात, हाच क्वेश्चनला दुसरं असं अरेंज करू शकते. जर तुम्ही वुडन स्लीपरचा वापर करताय तर best wooden should be, the best wood should be, सगळ्यात चांगलं लाकूड कोणतं जर तुम्हाला स्लीपर त्यापासून बनवायचं आहे? साल, चीर, टीक की देवदार? पटकन पटकन सांगितलंय, देवदार हे सगळ्यात स्ट्रॉंगेस्ट वूड आहे. सगळ्यात स्ट्रॉंगेस्ट कोणतं वूड आहे? देवदार आहे. ओके, बट एवढे सगळे स्लीपर जर मला वापरायचे असेल वुडनचे तर हे थोडा कॉस्टली पण जाते. मग सगळ्यात व्हॅल्युएबल टिंबर कोणता आहे? सगळ्यात व्हॅल्युएबल टिंबर जे आहे ते टिकवूड. कोणता आहे? टिकवूड. कारण की याच्यावरती जास्त मेंटेनन्स करण्याची गरज नाही, लवकरात लवकर डिफेक्ट्स या टिंबरवरती येत नाही. या वूडवरती सगळ्यात जास्त लवकरात लवकर डिफेक्ट सुद्धा येत नाही. ओके, जे ड्युरेबल आहे, most durable timber is teakwood. मग जर मोस्ट ड्युरेबल तो आहे, चांगल्या प्रकारचे शॉक्स अँड व्हायब्रेशन तो सहन करू शकतो, मोस्ट व्हॅल्युएबल तो आहे, तर या ठिकाणी वुडन स्लीपरसाठी मी कोण वापरणार? टीकवूडच वापरणार आहे. Option C will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी या प्रश्नाचं टीकवूड हे योग्य उत्तर दिलेलं आहे. टीकवूड, व्हेरी गुड. 62% पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे, 62%. Excellent, very good. Sir video pause होत आहे? नाही होत आहे, परफेक्ट आहे. कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. काय म्हणतो? The arrangement made to divert the train from one track to another track. एक ट्रॅक असा जात असतो आपला, बरोबर आहे, यावरून लगेच असा एक दुसरा ट्रॅक इकडे आपल्याला दिसते की एक ट्रेन अशी जात होती, लगेच दुसऱ्या ट्रॅकवरती आली, एका ट्रॅकवरून दुसऱ्या ट्रॅकवरती जाणे, जे आपण कुठून शंटिंग स्टेशनवरून जे आपण हे ऑपरेट करत असतो. ओके, कोणतं अरेंजमेंट असतं या ठिकाणी, काय म्हणतो आपण त्याला? छोटी सिरियल दिसते त्याला आपण चेक रेल म्हणतो. ओके, काय असते ते? Railway point, railway crossing, turnout की ऑप्शन डी रेल्वे जंक्शन. हा, न्यू आयडी क्रिएट करून मग तुम्ही सब इंजिनियरचा देखील फॉर्म भरा. दोन आयडी वरून तुम्ही वेगवेगळे फॉर्म भरा, जेईचाही आणि सब इंजिनियरचाही. लक्षात घ्या, एका ट्रॅकवरून जर तुम्हाला दुसऱ्या ट्रॅकवरती जायचं असेल तर या ठिकाणी तुम्हाला काय दिसून येते, या ठिकाणी तुम्हाला एक टर्नआउट नावाची अरेंजमेंट असते. कोणती? टर्नआउट नावाची अरेंजमेंट असते, ज्यावरून तुम्ही एका ट्रॅकवरून दुसऱ्या ट्रॅकवरती इझिली आपली ट्रेन काय होते, डायव्हर्ट होऊ शकते. So option C will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी ऑप्शन सी योग्य उत्तर या ठिकाणी सिलेक्ट केलेलं आहे. ऑप्शन सी टर्नआउट 44, किती? 44% पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे, 44. Excellent, very good.
लक्षात घ्या, ऑलरेडी आजपासून offline online batch particular dedicated for BMC. आज मी माझं या बॅचवरती पहिलं लेक्चर घेतलेलं आहे ऑलरेडी. ओके, अजूनही जर कोणत्या विद्यार्थ्याला बॅचची इन्क्वायरी करायची किंवा बॅच जॉईन करायची आहे त्यांनी 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच इन्क्वायरी करू शकता. ओके, 8999 ऑनलाईन, ऑफलाईन 9999 पर्टिक्युलर BMC ची फीज. ओके, तसंच आपल्या ॲपवरती आणि डिस्क्रिप्शनला सुद्धा तुम्हाला BMC ची टेस्ट सिरीजची लिंक ऑलरेडी दिलेली आहे, ज्याच्यामध्ये 26 सब्जेक्ट वाईज टेस्ट, 5 फुल सिलेबस टेस्ट. ओके, या तुम्हाला त्या टेस्ट सिरीजमध्ये ॲड केलेल्या आहे. ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीजला परचेस करायचं आहे त्याची लिंक आपण आपल्या डिस्क्रिप्शनला ऑलरेडी दिलेली आहे. आणि जे तुम्हाला सगळ्यात पहिलेपासून आपण सांगण्यात आलेलं होतं कालपासून, the wait is over. Okay, कारण की आपलं सगळ्यात बेस्ट बुक, सिव्हिल इंजिनिअरिंगचं सगळ्यात बेस्ट कंटेंट, बेस्ट MCQ असलेलं बुक आपण लॉन्च करतोय. ऑलरेडी लॉन्च होण्याच्या आधी सुद्धा प्री बुकिंग एवढ्या मोठ्या प्रमाणात आलेले आहे. ओके, त्याचा आकडा नाही आपल्याकडे अजूनही. ओके, पण प्री बुकिंग म्हणजे इतक्या मोठ्या प्री बुकिंग आपल्याकडे आलेल्या आहे. या बुकमध्ये BMC master बुकमध्ये सगळेच्या सगळे टेक्निकल सब्जेक्ट कव्हर केलेले आहे. सगळ्या सब्जेक्टची पर्टिक्युलर थेरी काय तुम्हाला त्या पॉईंटमध्ये लक्षात ठेवायचं ते, त्याच्यावर असणारे मोस्ट एक्सपेक्टेड क्वेश्चन, तसंच IBPS ने आतापर्यंत घेतलेले मेमरी बेस्ड क्वेश्चन सुद्धा आपण याच्यामध्ये ऍड केलेले आहे. मोस्ट एक्सपेक्टेड क्वेश्चन सुद्धा आहे, थेरी पण आहे, पॉईंट टू पॉईंट फॉर्म्युले सुद्धा आहे आणि जे झालेले PYQ आहे ते सुद्धा एकाच बुकमध्ये आपण सगळे ऍड केलेलं आहे. ओके, ज्या विद्यार्थ्यांची प्री बुकिंग करायची आहे, लॉन्च झाल्यानंतर याची प्राइस सुद्धा वाढेल आणि मग मे बी तुम्हाला भेटेल की नाही भेटेल हे पण सांगता येणार नाही. ज्या विद्यार्थ्यांची प्री बुकिंग करायची आहे त्याची लिंक आपण आपल्या डिस्क्रिप्शनला दिलेली आहे, pre booking for BMC master book. Okay, पटकन जाऊन तुम्ही त्याच्यावर लिंकवरती क्लिक करा, ऑलरेडी तुमची प्री बुकिंग त्या ठिकाणी होऊन जाणार. काय अडचण असेल तर 8686349494 या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. आणखी क्वेरी असेल तर हे वरील 3 नंबर आपले आहे, तीनपैकी कोणत्या एका नंबरला कॉल करा, आपली क्वेरी सॉल्व्ह करा. Okay, thank you so much. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओला. अभ्यास करा, सतत अभ्यास करत राहा. ओके, आणि निरोगी राहा. कुठे आता आजारी वगैरे पडू नका, कारण की शेवटचे 2 महिने, या 2 महिन्यात आपल्याला सिलेक्शन घ्यायचं आहे. ओके, चलो, बाय बाय, टेक केअर.